चंद्रपुर की तरफ से आज हम कलेक्ट माननीय जिलाधिकारी कलेक्टर साहब को ये निवेदन देने आए हैं कि देश में जिस तरह के अब महिलाओं के विरुद्ध जो अपराध बढ़ रहे हैं, जो लैंगिक अपराध चालू है, उनको फास्ट ट्रैक कोर्ट के तहत चला के दो तीन महीने में उन केसेस का निपटारा किया जाए, जिससे लैंगिक अपराध करने वाले विकृत मानसिक परिस्थिति के व्यक्ति के मन में कानून का डर रहेगा। जिस तरह से मुजफ्फरपुर में, कोलकाता में, दिल्ली में, मुंबई में और रिसेंटली कल कोल्हापुर में दो बच्चियों के साथ अपराध किया गया है। हमारा ये कहना है कि उन वहशी लोगों के मन में कानून का जो डर है वो बिल्कुल नहीं सा हो गया है। पोक्सो जो कानून लाया गया है, हमारे हिसाब से सिर्फ पोक्सो में बच्चियों की उम्र को और जो जो धाराएं बनाई गई है उनको एक परिभाषा के तौर पर लाकर रख दिया गया है। उस कानून के आने के बाद में भी बच्चियों के साथ जो दरिंदगी हो गई है उसकी हद खत्म हो गई है। हमारा कहना है कि ये वही भारत देश है जहाँ पे महिला नारी सम्मान के आ, के लिए महाभारत जैसी लड़ाई हुई। महाभारत जैसी लड़ाई के अलावा रावण की लंका जला दी गई है और नारी के सम्मान के लिए बड़े बड़े युद्ध हुए हैं। आज इसी भारत देश में आज ये वर्तमान स्थिति महिलाओं की हो गई है कि भारत देश में महिलाओं को इस तरह के वहशी दरिंदगी के सामने लाचारी और बेबसी के अलावा कुछ नहीं मिला है। हमारा कलेक्टर साहब से यही निवेदन है कि जी इस तरह के लैंगिक अपराध के जो भी मैटर आते हैं वो फास्ट ट्रैक में चलाए गए और लड़कियों को खास करके स्कूल में स्कूल से ही जो पीटी वगैरह की क्लासेस है वो छोड़कर उनको कराटे, जूडो और किस तरह से गलत तरीके से व्यक्ति छूते हैं उस उसकी कैसी कल्पना होती है उनको वहाँ से सिखाया जाए, ताकि लड़कियों को समझ में आए कि मुझे कौन सा व्यक्ति किस तरह से देख रहा है तो मैं सेफ हूँ कि नहीं। हम महिला अधिवक्ता ऐसे जगह काम करते हैं अदालत में जहाँ पे इस तरह के मनस्थिति वाले लोगों का आना जाना बहुत आम बात हो गई है, तो हम हमारी सुरक्षा की भी अपील इस निवेदन के द्वारा कर रहे हैं।
मी ॲडव्होकेट पूनम वाघमारे उमरे. आम्ही चंद्रपूर जिल्हा महिला अधिवक्तातर्फे आज माननीय कलेक्टर सरांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. आज तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आम्ही महिला अधिवक्तातर्फे सरांना निवेदनाच्या मार्फत माननीय राष्ट्रपती तसेच प्रधानमंत्र्यांना सुद्धा निवेदन देत आहोत की संपूर्ण भारतामध्ये महिलांवर होणारे अत्याचार फार वाढलेले आहेत. आपण जिथे भारत हा संस्कृतीने भरलेला देश म्हणतो, जिथे छत्रपती शिवाजी महाराज यांनी एका मुस्लिम महिलेला जेव्हा मावळ्यांनी पकडून आणलं तेव्हा साडी चोळी देऊन त्यांचा सन्मान करून एका मुस्लिम महिलेला बहिणी भगिनीप्रमाणे मानसन्मान देऊन परत पाठवले. त्यांनी आपल्या शिवाजी महाराजांनी संपूर्ण भारतीय संस्कृतीला, महिलेला जपून त्यांनी आदर्श निर्माण केला. तिथेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांच्या एम्पॉवरमेंटसाठी कॉन्स्टिट्यूशनमध्ये अनेक तरतुदी केल्या. आज भारतामध्ये महिला चंद्रावर गेलेल्या आहे, प्रधानमंत्री बनतात, राष्ट्रपती बनतात आणि आपण एवढ्या महान भारताला महासत्ता बनवण्याच्या ह्याच्यात असताना महिलांवर होणारे अत्याचार कमी होताना दिसत नाही, ते वाढलेलं दिसतात. तर खरंच आमच्या भारतातल्या महिला सुरक्षित आहे का? एकीकडे महिलाला देवी समान पूजतात, आता समोरच्या येणाऱ्या काळामध्ये नवरात्रीला नवदेव्यांना पूजतात. रावणाला जाळलं, ज्या रावणाने सीतेला स्पर्श सुद्धा केला नाही, जिथे सीता परीक्षा देऊन पवित्र ठरली, परंतु इथे अमानुष छळ करणाऱ्या नराधमांना मात्र बिल्किस बानोसारख्या प्रकरणात बाईइज्जत बरी करून त्यांचा सत्कार करतात. तर खरंच आमचं शासन हे बलात्काऱ्यांना सहाय्य करतात की त्यांना शिक्षा देतात, आमचा हा प्रश्न आहे. अरे चिमुरल्या छोट्या छोट्या मुली ज्या बालमन असतात, त्यांचं निरागस मन असतात, अशा छोट्या मुलींवर आता बलात्कार झालेला आहे. कोल्हापूरला ही घटना घडलेली आहे, बदलापूरला घटना घडलेली आहे. त्या चिमुरड्या मुलींवर सुद्धा यांना दया येत नाही, करुणा येत नाही. तर मला सांगा, खरंच या भारतात मुली सुरक्षित आहे का? आमचं या निवेदनाच्या माध्यमातून माननीय कलेक्टर सरांना तर असं निवेदन आहे की या चंद्रपूर जिल्ह्यात आता अशा अमानुष घटना घडताच कामा नये. पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन स्ट्रक्चर जे जिल्हा स्तरावरचं आहे ते एवढं कडक करण्यात यावं की पूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात आता अशा केसेस दर्जच झाल्या नाही पाहिजे, घटना घडल्याच नाही पाहिजे. आरोपींना असा दंड भुर्दंड बसला पाहिजे की ते असा दंड करायला, असा गुन्हा करायला समोर आलेच नाही पाहिजे. त्याच्यानंतर या निवेदनाच्या माध्यमातून महिला अधिवक्तातर्फे निवेदन आहे की संपूर्ण भारतामध्ये शाळेपासून तर पूर्ण ऑफिस कार्यालयापर्यंत अशी तरतूद करण्यात यावी की मुली स्वतःचं प्रोटेक्शन स्वतः करू शकेल. त्यांना एक तासाचं शाळेच्या माध्यमातून कराटे क्लासचं प्रशिक्षण देण्यात यावं. त्याचप्रमाणे त्यांना तसेच मुलांना सुद्धा नैतिक मूल्याचं शिक्षण देण्यात यावं. स्त्रियांचा आदर कसा करावा, त्यांना कोणत्या दृष्टीने बघावं, त्यांचा सन्मान कसा करावा, हे शिक्षण सुद्धा शाळेतून मुलांना सुद्धा बालवयात देण्यात यावं. सरकारी शाळेमध्ये सुद्धा शील काय आहे, शील म्हणजे सदाचार, पावित्र्य काय आहे, धर्म म्हणजे मंदिरातली पूजा नसून प्रत्येक महिलांचा आदर आणि सन्मान म्हणजे धर्म, ही भावना शाळेतून प्रत्येक दहा मिनिटाचा जरी क्लास दर दिवशी घेतला तर प्रत्येक मुलांच्या मनात हे रुजेल, तर ते मुलं महिलांचा अनादर करणार नाही.